सुंदर अशी जोडी पळते, शिट्टी वाजली, जोडी सुटली. आतल्या रॅलीकडे जाऊ नको बाबा, आतल्या रॅलीला जरा जरी टच झाला तरी जोडी बाद आहे. वाढव. हा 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 हा, सुंदर अशी गती घेतली, जबरदस्त. मानाची जोडी खरोखर मानातच पळते. वा, 1996. उठ, उठ, उठ. फिरो फिरो, हे शंकर लागले, शंकर लागले. वा रे. अरे वा, जबरदस्त गती लागली, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. 1782. हा हा, सुंदर अशी गती लागली, अतिशय सुंदर गती लागली. वेग अजून वाढायला पाहिजे. घे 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 आकाश घे. अरे वा, जबरदस्त परतान झालंय, जबरदस्त परतान झालंय. बघा काय साथ पळतोय. जयदेव धामना कडवईकरांचा मथुर आणि राजा पळतोय. 1748 मोहने आणि जोडी पळवणार आहे कबड्डीपटू ओंकार घाणेकर. जाऊ दे, थोड्या वेळाने का होईना पण सुंदर सुट्टी झाली आहे. घे मुन्ना लाट, घे मुन्ना लाट, घे वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अरे वा वा वा, ओंकार घाणेकर जबरदस्त अशी गती लागली आहे. मुन्ना आणि मोरा जबरदस्त. हो सोनिया, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे जाऊ दे. सुंदर अशी गती लागली आहे. बघा कसा पळतोय छोटासा हा नागवेकरांचा चेला. दुर्दैव जोडीबाद. शेवटचा झेंडा लागला परतानाला, मात्र शेवटचा झेंडा टच झाला आणि जोडी बाद. ज्या जादूनं मुंबईमध्ये बिंजोरच्या अनेक स्पर्धा गाजवल्या तो जादू उजवीकडे आहे आणि या चिखल नांगरणी क्षेत्रातला जबरदस्त नामांकित असा बैल बादल पळणार आहे डावीकडं आणि जोडीचा ड्रायव्हर स्वतः मालक सिद्धू गोपाळ. सुंदर अशी सुट्टी झाली, जोडी गेली, जबरदस्त वेग लागलाय. अतिशय सुंदर 6 सेकंदात परतान झाला. एवढ्या जोरात जबरदस्त वेग लागला. बाहेर बाहेर जातो, त्यामुळे वेळ लागणार आहे. काय झालं, जादू का कमी लागतोय? बराच वेळ गेला. 1667. सुंदर अशी जोडी सुटली आहे. बघूया काय ठिकाणी काय करतो तो. घे, फिरो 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 फिरो. अतिशय जबरदस्त वेग लागला. वाढव, वाढव, वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. चित्तर आणि पिस्टन पळतोय. अतिशय सुंदर. 1777. ते वाजली, जोडी सुटली. आकाश दुधम गोरवलीवाला नामांकित असा डुबकी किंग ड्रायव्हर आहे. बघूया काय करतो या ठिकाणी. या जोडीचा वेळ किती घेतोय. तुरळकरांचा सुंदर आणि बंटी पळतोय. ही सुद्धा जोडी बाहेरनं बाहेरनं जाते, त्यामुळे वेळ वाढतोय. 1727.
चंदन आणि बाळाचा साथ सुटला या ठिकाणी. सिद्धू गोपाळ नामांकित असा ड्रायव्हर आहे. बघूया काय करतो. गेली जोडी पडताना फिरू. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. अतिशय सुंदर वेग लागलाय, पण बाहेरनं बाहेरनं जात आहेत, त्यामुळे वेळ वाढणार आहे शेवटच्या टप्प्यात. 16:79. जाऊ दे जोरात. तिकडचं वासरू बघा काही चलाक आहे, पण इकडे जर्शी आहे. आवड त्याला, झेंड्याकडे जाऊन देऊ नको. जाऊ दे पुढे, नवीनच ड्रायव्हर आहे. गेला परतानाच्या बाहेर गेला. घे आता दर्शाला आत घे, दर्शाला आत घे. बराच वेळ गेला परतानावर, एवढा वेळ चालून जाऊन चालणार नाही दादा. 16, 17, 18 वर मैदान चालू आहे. चल वाढव लवकर, वाढव लवकर. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. खूपच वेळ गेला. 24-14. सुंदर अशी सुट्टी झाली आणि ते गोपाळ एक जबरदस्त असा नामांकित ड्रायव्हर आहे पाटगावचा. सिद्धी गोपाळच्या पाठोपाठ अनिकेत गोपाळचं नाव घेतलं जातं. जबरदस्त वेग आहे, वाढव, चल, येऊ दे जोरात. हा, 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 जबरदस्त. काय आपलं वासरू पळतंय बघा, मात खुला. येऊ दे जोरात. सुंदर. 17:41. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सुंदर सुट्टी झाली आहे. बघूया अमोल गुरव. वाढव, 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 वाढव. दुर्दैव ड्रायव्हर पडला, उठावं लागेल ड्रायव्हरला. पडून सुद्धा बैल बघा त्याला ओढी म्हणताय. वा, काय गती लागली. वाढव, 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 वाढव. 17:34. ड्रायव्हर पडून असा हेडमास्तर हरण्या आणि उजवीकडे त्याच्या जोडीला टिक्या. जोडीचा ड्रायव्हर बाली महाडिक. चल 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 चल, गती वाढायला पाहिजे. बाल्या, बाल्या, गती वाढव. बाल्या, हा बाल्या डान्स नाही, गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. घे टिक्याला आत घे. वाढव, वाढव, वाढव. लांजा तालुक्यातनं आलेला साज आहे, हौशी कलाकारांचा साज आहे. मुकेश भालेकर आणि बाली महाडिक यांचा साज आहे. शेवटच्या टप्प्यात 21:47. बराच वेळ. सुट्टी वाजली, जोडी सुटली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. विहान जाधव, ज्यानं पहिल्या वर्षी घाटी गटामध्ये देवळ्यातल्या शिर्क्यांच्या संग्रामला घेऊन पहिला नंबर केला होता, असा हा नामांकित ड्रायव्हर ही गावठी गटातली जोडी पळवतोय. बघूया, भडकमकरांचा साज आहे. बराच वेळ गेला. 20:46. नाही चालणार. मान जाऊ दे जोरात. सुंदर अशी जोडी सुटली या ठिकाणी. प्रेरणा कांबळे हरपुडेकरांचा भारत आणि लारा. बघूया अनिकेत गोपाळ काय करतो. चल वाढव गती, वाढव गती, वाढव गती, वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. सुंदर अशी गती लागली बघा, जबरदस्त. वा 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 वा, काय वासरं पळतात. ड्रायव्हर पडला, वेग कमी झाला. 1887 ना पंच, 1887 वाला. जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. नवीन जोडी, नवीन ड्रायव्हर. ड्रायव्हर पण कसलेल्यासारखा काम करतोय की याला आवर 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 बा सोडून दिली. शिट्टी वाजली, जोडी सुटली. ज्या वेगानं मैदान चल, चल, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. इथं काटेकी टक्कर आहे. घे बादल लाद घे, बादल लाद घे. आणि आता येताना डबल वेगाने यायला पाहिजे. परताना बराच बाहेर नाही गेला, पण गती सुंदर लागले, अतिशय सुंदर. 18-87. शिट्टी वाजली, जोडी सुटली. सोन्या आणि गण्या, आमचे मित्र नागेश दादा कलम स्वतः इथे येतात. बघूया, नागेदाचा एक बैल मला वाटतं याच्यात नक्कीच असणार आहे. काय करतो अनिकेत? गती वाढायला पाहिजे. बराच वेळ गेला, एवढा वेळ परतानावर जाऊन चालत नाही. वाढव, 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 वाढव जोरात. आतलं वासरू करकरीत आहे, पण बाहेरचा बराच बाहेर गेला. 20-65 नाही चालणार. कदमांचा साथ पडतोय. सुट्टी तर चांगली झाली, पण गती म्हणावी तशी लागत नाहीये. गेला, परतानावर गेला. फिरव फिरव. 10 सेकंद गेली. अरे, ज्याचं सेकंद 6 आणि 7 असणार आहे परतानापर्यंत. चिट्टी वाजली, जोडी सुटली. सर्जा बाहेर बाहेर जातोय. सर्जाला वाढवायला पाहिजे. आकाश दुधम, गती वाढव, गती वाढव. ज्याची होणार गती त्याचीच होणार प्रगती. बराच वेळ गेला. गती वाजली, जोडी सुटली. साऊंडवाले हलवू नका, खाली का अंगाव. वाढव, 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 गती वाढव, गती वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. बराच वेळ गेला परतानावर. हे बाहेरच्याला वाढव, बाहेरच्याला वाढवायला पाहिजे. तो गोपाळ एक नामांकित असा पट्टा आहे या क्षेत्रातला. ओळखीकरांचा नंद्या सुटला. जबरदस्त वेगाचा बैल आहे तो उजवीकडचा नंद्या. घे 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 आता नंद्या लादले, नंद्या लादले. बराच वेळ गेला, बराच वेळ गेला परतानावर. साहिल असं का करतोय? आपल्या बैलाला सोडित नाही. घे, वेग जबरदस्त आहे. परतानावर वेळ बराच फुकट गेला. आला 18-66. बघूया या ठिकाणी सुंदर अशी वासरं पळवतोय. काय करतात बघूया. बाहेर बाहेर कशाला जातोय? वेळ वाढणार आहे. घे त्याला आत घे, त्याला आत घे, आत घे आणि गती वाढव. याला वाढायला जातोय का काय तो बैल? मेशीचा पाला लय गोड असतो बैलांसाठी. या पावसाच्या दिवसात खूप वेळ गेला. 26-83. बघूया. आर आर जाऊ दे जरा परश्या ड्रायव्हर. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. गती वाढव, गती वाढव. आज या मैदानात खरोखरच गावठी गटामध्ये रणधुमाळी पाहायला मिळणार आहे. झालं, हे परतानावर जाऊन गतीला थांबलं. असं नाही चालणार. आणि वाढे, येऊ दे जोरात. आतला तावावर येतोय, पण बाहेरचा तेवढा पुरत नाही. 24 चिरू.
चल चल चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे जाऊ दे. घे पांड्याला आत घे आणि वाढव. अबे गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. सुंदर अशी गती लागली. मुन्ना गुरवचा कसब आहे. 16:59. शिट्टी वाजली, जोडी सुटली. सुजल पंधेरे मला वाटतं जोडी पळवतोय. मोरडे गवळवाडीतला हा खेळाडू आहे सुजल पंधेरे, ज्यानं मोठमोठ्या छकड्याच्या मैदानात जाऊन छकडे पळवले होते, तोच हा सुजल. आज बघूया देवरुख मध्ये काय करणार सुजल बाबा. बराच वेळ गेला. इथं पॉइंटला महत्व आहे. सेकंद बरीच लांब राहिली. 26. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. आकाश सुतम बोलवली. हौशी कलाकार, नमन मंडळातला एक हौशी कलाकार. बघूया कशा पद्धतीने ही जोडी पळवतोय. हरपुडेकरांचा सास पळतोय. ड्रायव्हर पडला, उठ उठला, पण वेळ बराच गेला. जाग्यावर 4, 5, 6, 7 येताना आता मात्र गती लागली, पण वेळ हातातली निघून गेली, कारण 17:77 ला मैदान लॉक आहे. 26:87. ए पिट्या! सुंदर असा साज पळतोय. रामू होमे आगवेकर जोडी पळवतोय. तुरळकरांचा पिंट्या आणि आगवेकरांचा पक्षा. घे आत घे, आत घे, वाढव, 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 वाढव. आहाहाहा. जबरदस्त, अतिशय जबरदस्त वेग लागलाय. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय सुंदर. 16:61. ड्राय जोडी सुटले. मल्हार साहिल चाळके चॉकलेट बॉय जोडी पळवतोय. सुंदर अशी सुट्टी झाली. घे मल्हारला आत घे, मल्हारला आत घे आणि वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. परतानाला जरासा पुढे गेला, पण गती वाढायला पाहिजे. वाढव, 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 वाढव. येऊ दे जोरात. शेवटचा टप्पा सुंदर. 18:53. बघूया शंकर काय करतो. जबरदस्त वेग लागलाय. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बघा कशी जोडी रॅलिंगला जवळ येऊन जाते. फिरव, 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 फिरव. आरा रा रा, परताना जरासा वेळ गेला. आता मात्र वाढव, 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 वाढव. अतिशय जबरदस्त. सिद्धू गोपाळची कमाल आणि शंकर बारक्याची धमाल. 19:03. जाऊ दे जोरात. सुट्टी झाले. वाढव, चल जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे, जाऊ दे पुढं, जाऊ दे पुढं. घे बाहेरच्या बाहेर आत घे. अरे वाढव, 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 वाढव. कशाला तो बाहेर जातोय, कशाला बाहेर जातोय? आत घे, आत घे, आत घे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अजून पावलं उठायला पाहिजे, अजून पावलं उठायला पाहिजे. येऊ दे जोरात. शेवटचा टप्पा जवळ येतोय. वाकडा तिकडा गेला. 18:74. ओ सोन्या! जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. बघूया अमोल गुरव गुरपानवाला. सुंदर गती लागले. घे बाहेरच्या बैलाला आत घे, बाहेरच्या बैलाला आत घे. काय करतोय ड्रायव्हर? ही तर खरी ड्रायव्हरची खूबी आहे. परतानावर गेल्यावर आतला बैल सुटायला पाहिजे, बाहेरचा बैल धरायला पाहिजे. अमोल तिथं चुकला आणि वेळ भरपूर वाढला. 20:66. खरं तर अमोल हा अनुभवी ड्रायव्हर आहे. ए पाखऱ्या! बऱ्याच वेळानं सुट्टी झाली. अरा.
जोडी सुटली हातात. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. विकी ड्रायव्हर आहे, विकी ड्रायव्हर जबरदस्त. बाहेरचं वासरू बघा कसा शेपटा वर करून जातोय. गती वाढायला पाहिजे दादा, गती वाढायला पाहिजे. 16 आणि 17 सेकंदावर मैदान आहे. तू परतानापर्यंत 11 सेकंद घेतलीस. एवढी गती नाही चालणार. ठीक आहे, ये निदान सगळं जाऊन सगळं आला ह्याच्यात तरी समाधान. प्रयत्न चांगला आहे, हरकत नाही. हळूहळू अनुभवानं शिकत जाईल. हा कसलेला ड्रायव्हर आहे. पांडू आणि सुंदरचा साज आहे. सुट्टी तर जबरदस्त झाली, पण गती मात्र खूपच कमी लागली. गती वाढव, गती वाढव, गती वाढव. जाऊ दे, येताना येऊ दे. अरे, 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 काय झालं? बैल अगदी संथ गतीनं पळताय. गती जशी हवी तशी काय लागली नाही. पांडू सुद्धा आज नरम झाला. 20. ए, चॉकलेट! जबरदस्त, अतिशय जबरदस्त. फिरो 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 फिरो. हे अरे अरे, साहिल बाहेरच्या ना धर. येऊ दे जोरात. बघा बघा बघा, वासराची कमाल आणि साहिलची धमाल. जरा वाकडा वाकडा गेला नसता. परतानावर बाहेरच्या वासरावर हात टाकायला पाहिजे होता साहिल. 21:46. चल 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 चल, जाऊ दे जोरात. घे घे घे, फिरो फिरो फिरो. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. बराच पुढे गेला, बराच पुढे गेला. गती वाढव. येऊ द्या जोरात, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. शेवटच्या टप्प्यात आला. वाढव जोरात. बाहेरनं बाहेरनं गेला, त्यामुळे स्पर्धेच्या बाहेर गेला. 20-10. ओ राजा! चल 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 चल, वाढव, गती वाढव, गती वाढव. सुंदर अशी सुट्टी झाली. परत एकदा अमोल गुरु बुरपाडवाला रॅलिंगच्या जवळ जातोय. घे राजाला घे. वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. जबरदस्त वेग लागलाय, पण अजून तो वाढायला पाहिजे. येऊ दे जोरात. शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी आहे. पॉइंट पॉइंट महत्वाचा आहे. गेला पुढं. 19 जाऊ दे जोरात. हा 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 हा, जबरदस्त सुट्टी झाली. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. पडून चालणार नाही, उभा जाऊन उभा यायचा आहे. वाढव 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 वाढव. परतात तर सुंदर झालं, रेलिंगला घासून झालं. येऊ दे जोरात. आला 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 आला, पण वेग वाढायला हवा. आला आला म्हणताना गेला गेला, बाहेर गेला. 19-98. चल, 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 जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. हा हा हा, काय झालं, काय झालं? हो, उभा कर, उभा कर. ए शिवा! सुंदर वेग लागलाय, सुंदर वेग लागलाय. उजव्या बाजूचा बैल जबरदस्त वेगाचा बैल आहे. बघूया अनिकेत गोपाळ संधी घेणार का? संधीचं सोनं करायला पाहिजे. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. अतिशय जबरदस्त वेग लागलाय. वाढव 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 वाढव. येऊ दे, येऊ दे, येऊ दे. बाहेरनं बाहेरनं गेला, ड्रायव्हर पडला. होत्याचं नव्हतं झालं. 18-83 पळतोय अमोल गुरव बुरमाडवाला या ठिकाणी. रॅलिंग संभाल. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. कासऱ्याची जजमेंट ड्रायव्हरनं दाखवून दिली बघा. आता परतानाला बाहेर कशाला गेला? वाढ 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 वाढ. हा, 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 हा. जबरदस्त. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात.
येऊ दे. शेवटच्या टप्प्यात मात्र बराच वेळ गेला. 21:05. चल, चल, चल. वाढव, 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 गती वाढायला पाहिजे मुन्ना, गती वाढायला पाहिजे. घे राजा, घे राजा, घे. येऊ दे जोरात. हा, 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 वाढव, अजून वाढव, अजून वाढव. काटे की टक्कर आहे. शेवटच्या क्षणाला लाडक्यानं पिकअप घेतलाय. 17:88. ओ पिंट्या! बघूया काय करतो ओंकार घाणेकर. गती वाढायला पाहिजे, काटे की टक्कर आहे. 16-17 पॉईंट वर मैदान चालू आहे. वाढव वाढव, बाहेर गेला, बराच बाहेर गेला, जिगर गेला. बाहेर का गेला? गती पाहिजे तशी लागत नाही, वेळ आपल्या हातातनं निघून जातोय. दुर्दैवानं अजून एक चांगली जोडी पाहत होते. 22 44 नंबरचा मगाचा साज आला पळायला, ओझऱ्यातल्या मुंडेकरांचा साज आला. बघूया ड्रायव्हर खरोखर कसबी ड्रायव्हर आहे, कासऱ्यावर जजमेंट केला आणि पण गुलाम पडला. बाबा कुठे एक शब्द चांगला बोलत होतो तेवढ्यात पडलास. वाढव आता वाढव. खूप वेळ गेला. 25:46. हो रायफल. जा, जा, जा. वा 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 वा, केळसत आलेली जोडी, ड्रायव्हर पडला. बघा कसा बोटीसारखा जातोय, बारका डिपको असल्यासारखा जातोय. परत पडला. याला या डिपकोला इंजिन लावलेलं आहे. येऊ दे जरा. बैल पण तावाचे आहेत, पडून सुद्धा ड्रायव्हरला वडी चालली नाही. 25:72. चल, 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 जाऊ दे जरा, जाऊ दे जरा. साहिल बनेची उडी बघा कशी आहे, जबरदस्त टेक्निक आहे. घे नाचाला आत घे, नाचाला आत घे. अरे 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 अरे, ड्रायव्हरची उडी चुकली आणि दुर्दैवानं ड्रायव्हर पडला. जोडी 21-84. जाऊ दे जरा. बऱ्याच वेळानं सुट्टी झाली पण सुंदर असा वेग लागलाय. बघूया देवा गुरव काय करतो. घे बाहेरच्या बालाला आत घे. दुर्दैव देवाचं रनमशीन पडलं. वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात. बराच वेळ गेला. ड्रायव्हर जर पडला नसता तर इतिहास झाला असता. 20-23. ए सर्जा! काय झालं, सुरुवातीलाच गती एकदम संत गती लागली. ओंकार घाणेकर जाऊ दे जोरात, रॅलिंगला घासून जाते जोडी. घे बाहेरच्या बालाला आत घे, बाहेरच्या बालाला आत घे. वाढव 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 वाढव, गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. ज्याची गती त्याची प्रगती, नाहीतर मग अधोगती. येऊ दे जोरात. नाही चालणार एवढा हळूहळू येऊन नाही चालणार. 23-47.
जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. सुंदर वेग लागलाय, सुंदर वेग लागलाय. घे फिरव फिरव फिरव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. हा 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 हा, जागेवर परतान झाले. बघूया वेग काय करतोय. पाय झालं पांढरं बाहेर काढत आहे. वाढायला पाहिजे, वाढायला पाहिजे. शेवटच्या टप्प्यात मात्र वेळ गेला. 18:93 लागतात. जाऊ दे जोरात. जबरदस्त सुट्टी झाली. वा, काय वेग लागलाय. हा, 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 हा. जबरदस्त, जबरदस्त, जबरदस्त. फिरव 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 फिरव. घे बाहेरच्या बाजूला घे, बाहेरच्या बाजूला घे. वाढव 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 वाढव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वा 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 वा. सौरभ सोलकर वाळा वेसरावाला ड्रायव्हर आहे. सुंदर असा वेग लागलाय. अतिशय सुंदर. जाऊ दे जोरात, गती वाढायला पाहिजे. देवा गुरु, जाऊ दे जोरात. सुंदर असा वेग लागलाय. फिरो फिरो फिरो. आला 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 आला. हरण्या आणि राजा आला. बघा काय वेग आहे. अतिशय जबरदस्त. 17. बाबू दादा गोपाळ, जाऊ दे जोरात. जबरदस्त दांडगा अनुभव आहे या ड्रायव्हरचा. आतापर्यंत शेकड्याला मैदानाचा विजेता आहे. फिरव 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 फिरव. हा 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 हा. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. वेग तर लागलाय, जबरदस्त वेग लागलाय. येऊ दे, येऊ दे, येऊ दे, येऊ दे. शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी 17:64. जबरदस्त वेगाची जोडी आहे. परश्या काय करतोय? परश्या टिकला तर जोडी गुलाल घेणार. येऊ दे जोरात, येऊ दे. नाही काय सूर्या शाप नरम झाला. पहिल्या उडीतच गॅस निघून गेला. बराच वेळ गेला. संत गतीनं आलेली जोडी 20:29. जाऊ दे जोरात. सुट्टी थोडीशी उशिरा झाली. बैल गेला झेंड्यात. आवर आवर जोडी बाद. जोरात. बघूया काय करतो ओंकार. आहारारारारारा. दुर्दैव, हे दुर्दैव. बरोबर ड्रायव्हर पण मुस्काटला. केवळ दुर्दैव. गती चांगली लागली होती, सुट्टी चांगली झाली होती. वाढव, चल येऊ दे, दाखव तुझा हिंगा. अरे, वाढव, वाढव, वाढव. जबरदस्त ड्रायव्हरने जजमेंटने जोडी थांबवली. फिरो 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 फिरो. येऊ दे जोरात, येऊ दे. बाहेरच्या लागले, बाहेरच्या लागले. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. पॉईंट पॉईंटला जोड्या तुटा. दुर्दैव इथं मात्र दुर्दैव आडवा आलं. बैल चिखलात घुसमाटला. एक हा, जाऊ दे, हाय काय मी नाही काय. बैल माझं, नांगर माझा, शेण काढणार मी. मग बैल पळवायला दुसरा कशाला? वाढव. शाबास शाबास. घे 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 घे. काळ्या बैलाला आत घे. फिरो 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 फिरो. वैसा कासरा पण ओढ. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात, येऊ दे. चांगला प्रयत्न करतोय, हरकत नाही. आज धावला तर उद्याला तो तयार होणार आहे. काय हरकत नाही. जोडी बाद नाही केला नाही. 24 बास. जोरात. राजा पळतोय बघा, सुर्व्यांचा राजा, ज्यानं अनेक छकड्याची मैदानं गाजवले, असा डावीकडे पळतोय तो राजा आणि उजवीकडे त्याच्या जोडीला सुद्धा. गती वाढायला पाहिजे विहान जाधव. गती खूप कमी लागली. पॉइंट पॉइंट वर जोड्या तुटतायत. बराच वेळ गेला.
20-63. परत एकदा ओंकार घाणेकर. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. कासरा गेला बैलाच्या शिंगात. घे बाहेरच्या बैलाला आत घे. एवढी संत गती नाही चालणार, कारण इथं काटा किर्र अशी लढत चालू आहे. 17:48 ला मैदान थांबलेलं आहे. 21:78. शिट्टी वाजली, जोडी सुटली.
जाऊ दे, चौकात जा, चौकाशी ये आणि पोचल्यावर पत्र पाठव.